नमस्कार, श्रुतीज किचन अँड ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण इथे संक्रांती स्पेशल शेंगाच्या पोळ्या कसे करायचे ते बघणार आहोत. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी कढईमध्ये एक वाटी शेंगा घेतलेल्या आहेत. तर शेंगा मी कच्चे शेंगा घेतलेल्या आहेत आणि ते छान खरपूस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर लो फ्लेमवरच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तर एक 5 मिनिटांनंतर हे पहा, शेंगाचा कलर छान चेंज झालेला आहे. तर आता मी एक एक इथे एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर शेंगा गरम असेपर्यंतच आपण त्याच्यात गूळ घालणार आहोत. तर एक वाटी गूळ मी ते घेतलेला आहे. तर गूळ आपल्याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे आणि ते शेंगाला चिटकवायचं आहे. म्हणजे शेंगा गरम आहे तोपर्यंतच आपल्याला गूळ चिटकवायचा आहे. त्यामुळे काय होईल की शेंगा आणि गूळ छान व्यवस्थित मिक्स होईल. तर खूप जणांना प्रश्न पडेल की शेंगा गरम असल्यामुळे गूळ पातळ होईल का किंवा पोळ्या चिकट होतील का, तर असं बिलकुल नाही होणार. अशा पद्धतीने केला तर उलटे पोळ्या खूप छान होतील, मऊ होतील. तर आता आपण हे सर्व चिटकवून साईडला ठेवूयात आणि त्याच कढईमध्ये मी इथे अर्धा वाटी तीळ घेतलेले आहेत, पांढरे तीळ इथे मी घेतलेले आहेत. तर हेही आपण छान असं लो फ्लेमवर खरपूस होईपर्यंत भाजणार आहोत. तर तीळ हे लगेच भाजले जातात, त्यामुळे लो फ्लेमवरच आपल्याला थोडंसं मंद छान भाजून घ्यायचं आहे. तर हे पहा, तिळाचा कलर बदललेला आहे. तर तेही मी आता एक ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि जे थोडंसं गूळ मी ठेवलं होतं शिल्लक, तर ते गूळ मी इथे तिळाला लावून घेत आहे. तर तिळालाही आपण छान असं गूळ चिटकवून घ्यायचं आहे. तर हे पहा, अगदी मस्त असं छान चिटकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं थंड झालं की आपण आता मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहोत. तर इथे मी सर्वात आधी गूळ आणि तीळ बारीक करून घेत आहे. तर छान असं बारीक पावडर आपल्याला इथे करून घ्यायची आहे. हे पहा अशा प्रकारे. आणि ते काढून मी इथे आता शेंगा आणि गूळ बारीक करून घेत आहे. तर सर्व शेंगा आणि गूळ आपल्याला अशाच प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल, छान असं मिक्स होईल. हे पहा, अशा प्रकारे बारीक करून घेतलेलं आहे. तर आता मी इथे मी आता हे दोन्ही सारण एकजीव करणार आहे. तर हे दोन्ही सारण मी इथे घातलेलं आहे आणि छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर त्यात मी इथे आता 1 चमचा विलायची पावडर घालत आहे, तेही छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता मी इथे कोमट पाणी करून घेतलेलं आहे. तर अगदी लहान असं चमच्याने आपल्याला हे पाणी घालायचं आहे आणि सारणला छान असं मळून घ्यायचं आहे. तर अगदी थोडं थोडं पाण्याचा वापर करायचा आहे, नाहीतर सारण पातळ होईल आणि पोळ्या व्यवस्थित बसणार नाहीत, येणार नाहीत. त्यामुळे थोडं थोडं लागेल तसं आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. तर हे पहा, अशा प्रकारे मी इथे सारण मळून घेत आहे. तर हे पहा, थोडंसं घट्ट आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर आता मी इथे चपातीचं पीठ ऑलरेडी मळून ठेवलेलं होतं. तर मी इथे 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ते छान मऊसूत मळून घेतलेलं होतं, झाकून ठेवायचं होतं ते. तर नॉर्मली आपण चपातीला किंवा पोळीला जसं पीठ मळतो तसंच आपल्याला पीठ इथे मळून घ्यायचं आहे. तर त्यावरून मी इथे 1 चमचा तेल घालून हलक्याशा हाताने परत एकदा मळून घेत आहे. तर पीठ छान मऊ झालेलं आहे. आता मी इथे एक गोळा अशा प्रकारे घेतलेला आहे आणि दोन्ही साईडनी पीठ लावून त्याला आपण लाटून घेणार आहोत.
आणि आपण तयार केलेले सारण तर आता मी ते घालत आहे. तर तुम्हाला हवं तितकं सारण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता आपण नॉर्मली पुरणपोळी कसं करतो त्याचप्रमाणे आपल्याला इथे सारण भरून घ्यायचं आहे आणि जेही वरचं पीठ असेल एक्स्ट्राचं ते काढून घेत आहे. आणि परत आपण दोन्ही साईडनी पीठ लावून ह्याला लाटून घेणार आहोत. तर मध्ये मध्ये पीठ लावतच आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर पोळीचं साईज तुम्ही तुम्हाला हवं तसं लहान मोठं ठेवू शकता. तर इथे मी मीडियम साईजचे पोळ्या करून घेतलेली आहे. तर आता मी इथे तव्यावर घालत आहे. तर तवा मी 5 मिनिटांसाठी तापून घेतलेला होता आणि लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला ह्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे पहा अशा प्रकारे मी छान दोन्ही साईडनी भाजून घेत आहे. तर तुम्ही कलर बघू शकता, अगदी मस्त खरपूस आलेला आहे. वरून तेल किंवा तूप तुम्ही सोडून शकता. तर हे पहा मस्त असे पोळ्या फुगत आहेत आणि कलरही बघू शकता अगदी मस्त आलेला आहे आणि आतूनही तो सर्वीकडनं सारखा असं छान झालेला आहे. आणि हे पोळ्या अगदी खायला मस्त होतात, चिवट होत नाहीत. तर अशा प्रकारे तुम्हीही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.